अरे वय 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 कधी काढलं? आणि तुम्हाला एक सांगतो, मी या सगळ्यांच्या विरोधात भूमिका काय घेतली? लोकांचं म्हणणं फक्त मांडलं सोशल मीडियाच्या माध्यमातून. आता राजकीय गणित मला कळतात ना, हे नेते माझ्या विरोधात माझ्या मतदारसंघामध्ये येतील हे मला माहिती आहे ना. अरे पण मी ही संघर्षाची भूमिका घेत असताना माझ्या मतदारसंघातल्या लोकांवर विश्वास ठेवून, माझ्या विचारसरणीवर विश्वास ठेवून घेतला ना पंगा. मग विचार टिकवायचा असेल तर पंगा पंगा कसा नाही घेणार का? आपण मवाळ भूमिका घ्यायची, मिळमिळीत भूमिका घ्यायची. खोत जेव्हा पवार साहेबांच्या विरोधात बोलतात, आज हे नेते बीजेपी बरोबर असले तरी आज त्या नेत्यांपैकी कुणी ठो-, ठोस भूमिका घेतली पवार साहेबांच्या बाजूने या खोताच्या विरोधात? घेतली का कोणी भूमिका? का तुम्ही विसरला चाळीस वर्ष? का विसरला तुम्ही पस्तीस वर्ष? अरे मी पस्तीस वर्षाचा असू नाही तर सदोतीस वर्षाचा नाही तर दहा वर्षाचा असू, अरे पण मी भूमिका घेतोय. भूमिका घेणं महत्वाचं. विचारसरणीला तुम्ही लावा, माझ्या मतदारसंघात या, तुम्ही सभा घ्या, मला पाडण्याचा प्रयत्न तुम्ही करा. मी.